माणच्या राजकारणात सुरुवातीपासून चर्चेत असलेल्या दहिवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी शहाजी मोरे तर व्हाईस चेअरमनपदी ब्रह्मदेव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, नगराध्यक्ष सागर पोळ, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक राजेंद्र जाधव, नगरसेवक सुरेंद्र मोरे, विशाल पोळ, बाळासाहेब गुंडगे, शामराव नाळे, महेश जाधव, सयाजी मोरे तसेच दत्तात्रय अवघडे उपस्थित होते.
Preview. Preview. Preview.
नगरसेवक आणि सोसायटीचे सर्व सदस्य, सोसायटीचा स्टाफ, सर्व सगळ्यांनी मिळून दहिवडी विकास सेवा सोसायटीचे
दहिवडीचे सर्व नेते मंडळी,
दहिवडीचे सर्व नेते मंडळी, राष्ट्रवादीचे यांनी एकमताने माझे माझे नाव जाहीर केले.
यांनी एकमतानं माझं नाव मला चेअरमन करण्याची
मला चेअरमन करण्याची संधी संधी दिली.
संधी दिली. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे
त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आभारी आहे.
आभारी.
त्या सोसायटीमध्ये माझी व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. ती खरंच योगायोग असा की महाविकास आघाडीमुळे माझा तसं व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली आहे. आणि आत्तापर्यंत बघितलं तर आमच्या पक्षाची फक्त दोनच उमेदवार निवडून आलेले आहेत आणि राष्ट्रवादीचे 11 उमेदवार निवडून आले. तरीसुद्धा मला सगळ्यांनी एकमत करून व्हाईस चेअरमनपदी निवड केली. त्याबद्दल मी सगळे संचालक आणि राष्ट्रवादीचे प्रमुख आमचे बाळासाहेब सावंत असतील, बाळासाहेब मुंडे असतील, पुन्हा नाळेमामा असतील, दादा नेंबर असतील, परत सुरेंद्र मुटके असतील, आपले सुरेंद्र मोरे असतील, अशी सगळ्यांनी मला एक हे केलं, नाव निवड केली, त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभारी आहे. आणि तसेच सगळं संचालक यांचे सुद्धा मी आभारी आहे. आणि महाविकास आघाडी म्हणजे कसं आहे, त्याचा फायदा काय होतो ते आज मला कळालं की सगळी एकत्र जर असली तर राज्यात, देशात सुद्धा महाविकास आघाडी आहे. त्याप्रमाणे ह्या तालुक्यात सुद्धा महाविकास आघाडी त्याच्यापेक्षा पुढील जोमान काम करेल. आणि जो उमेदवार कोण आता येईल विधान परिषद सभेला, ती महाविकास आघाडी म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने निवडून आणू, एवढेच मी सांगून मी सगळ्याच जेवढी निवड केल्याबद्दल आणि विशेषतः म्हणून आमचे जोडीदार गोवा जाधव यांनी मला बरंच सहकार्य करून मार्गदर्शन केलं, त्यावेळी त्यांचे विशेष मी आभारी आहे. तसेच बाळासाहेब सावंत हे सगळ्यांचे आभारी आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.